शेगाव तालुक्यातील मंदिरात अज्ञातांकडून तोडफोड, गुन्हा दाखल. धार्मिक भावना दुखावणारी संतापजनक घटना. शेगाव तालुक्यातील हिंगणा वैजनाथ येथे असलेल्या नवनाथ महाराजांच्या मंदिरात अज्ञात व्यक्तींनी तोडफोड केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मंदिरातील मूर्तीची विटंबना करण्यात आल्याने परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. सकाळी मंदिर उघडण्यासाठी सेवेकरी आल्यानंतर हा प्रकार समोर आला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने मंदिर परिसरात गर्दी केली व दोषींविरोधात कडक कारवाईची मागणी केली. ही घटना केवळ तोडफोड नसून धार्मिक भावना दुखावण्याचा गंभीर प्रकार असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू केली आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे.